सदर कथेचे सर्व कॉपीराईट्स हे माझ्याकडे म्हणजेच मूळ लेखकाकडे असल्याने त्याचे कोणत्याही प्रकारे उल्लंघन झाल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल, हे लक्षात असू द्या. अदलाबदल ही कथा रहस्य उलगडताना चॅनलवरती आधीसुद्धा एकदा अपलोड करण्यात आली होती, पण तेव्हा चांगला प्रतिसाद असूनही बराचसा feedback लोकांचा असा होता की अभिवाचन नीट झालेलं नाही आहे किंवा कथेचा इम्पॅक्ट हा तेवढा नीट येत नाही, कारण वाचन प्रॉपर वेगाने किंवा योग्य प्रकारे झालं नसल्यामुळे प्रेक्षकांचं तेवढं समाधान झालं नव्हतं. त्याचमुळे हीच सेम आधीची जी कथा आहे तीच, पण अभिवाचन चांगल्या पद्धतीने करून वेग आणि त्याचा इम्पॅक्ट चांगल्या पद्धतीने येईल याची काळजी घेऊनच पुन्हा एकदा अपलोड करण्यात येत आहे. तर आशा आहे की ही कथा सर्व लिस्नर्सना आवडेलच. ज्यांनी आधी ऐकली आहे एकदा त्यांनाही नव्या फॉर्मॅटमध्ये आवडेल आणि ज्यांनी आधी नाही ऐकली त्यांच्यासाठी तर निश्चितच डेफिनेटली एक चांगला एक्सपिरियन्स असेल. तर आशा आहे की आजची कथा सगळ्यांनाच आवडेल. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजची कथा एन्जॉय करा. कथेचं नाव आहे अदलाबदल. काकासाहेबांसोबत गेली 8 वर्षे मी काम करत आहे. आम्ही राहतो त्या इमारतीत आमच्या शेजाऱ्यांच्या धाकट्या मुलाचा वाढदिवस होता. त्याच्यासाठी एक खास भेट आणली गेली होती. तो मुलगा ती भेट मला दाखवायला घेऊन आला आणि ती भेट पाहताच मला 5 वर्षाआधी घडलेला तो प्रकार पुन्हा आठवला. बघता बघता मी कालप्रवाहात मागे गेलो. मला तो दिवस अगदी स्पष्ट आठवतो. सकाळचे 8 वाजले होते. काकासाहेब चहा पिता पिता वर्तमानपत्र चाळत होते. सकाळपासून आभाळ भरून आलं होतं. पाऊस येत नव्हता, पण अधूनमधून ढगांचा गडगडाट कानी पडत होता. आज कोणीतरी येणार आणि काहीतरी घडणार असं मला मनोमन वाटत होतं. 9 वाजताचे टोले पडले आणि दारावरची घंटी वाजली. काकासाहेबांनी मला दार उघडायचा इशारा केला आणि स्वतः त्यांच्या नेहमीच्या खुर्चीत जाऊन बसले. मी दार उघडताच समोर एक 50 वर्षाच्या आसपास वय असलेल्या बाई उभ्या होत्या. काकासाहेब आहेत का? त्यांची भेट घेता येईल का? त्यांनी विचारले. हो हो, या ना, म्हणत मी त्यांना आत येण्याची वाट मोकळी करून दिली. आत येताच त्यांनी काकासाहेबांना नमस्कार केला. काकासाहेबांनी त्यांना खुर्चीत बसायला सांगितले. हं, तर आता सांगा, काकासाहेब म्हणाले. चेहऱ्यावरचा घाम पुसत पुसत त्या विचार करू लागल्या. कुठून सुरुवात करू हेच कळत नाहीये असं म्हणत त्या जवळजवळ रडूच लागल्या.
काकासाहेबांनी मला पाणी आणून ठेवायचा इशारा दिला आणि त्यांना धीर देत ते म्हणाले, नीट सविस्तर सांगा. जितकं व्यवस्थित सांगाल तितकं आपलं काम सोपं होईल. त्या बाई आता जरा सावरल्या आणि सांगू लागल्या. मी मिसेस देशपांडे. आम्ही म्हणजे मी, माझे पती आणि आमचा मुलगा वरुण इथेच शहराच्या पश्चिम भागात बँक कॉलनीमध्ये राहतो. माझे पती हे सिटी बँकेत मॅनेजर आहेत. माझा मुलगा वरुण आत्ताच 12वीची परीक्षा पास झाला आहे आणि काय सांगू हो तुम्हाला, गेल्या 15-20 दिवसात सगळं होत्याचं नव्हतं झालं आहे. माझा मुलगा वरुण त्याच्या मित्रासोबत सहलीला गेला होता. तो परत आल्यापासून फार विचित्र वागतोय आणि त्याची तब्येतसुद्धा फार खालावली आहे. सगळे उपचार करून झाले, कुणाला काही निदान करता येत नाही. शेवटी मला आमचे एक जवळचे मित्र आहेत, त्यांनी तुमचं नाव सुचवलं म्हणून तुमच्याकडे आले. प्लीज काहीतरी करा, मी हात जोडते, असं म्हणत त्या पुन्हा रडू लागल्या. काकासाहेबांनी त्यांना थोडं शांत केलं आणि मग जरा विचार करून म्हणाले, बरं मला सांगा, वरुण आता साधारण 17-18 वर्षांचा असेल ना? हो बरोबर. सहलीला जाऊन आल्यापासून विचित्र वागतोय आणि तब्येत ठीक नाही म्हणता. कुठे आणि कधी गेला होता सहलीला? झाले काही दिवस. इथे शहरामागे डोंगर आहेत, तिथे एका धबधब्याजवळ कॅम्पिंगला गेला होता. हे ऐकताच काकासाहेबांनी माझ्याकडे पाहिले. मला काहीच लक्षात आलं नाही. तुम्ही आता जा आणि वरुणजवळ राहा, आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही करू, असं म्हणत काकासाहेब खुर्चीतून उठले. जाताना तुमचा पत्ता तेवढा लिहून द्या, आज आम्ही वरुणला भेटायला येऊ, काकासाहेब म्हणाले. देशपांडेबाई पत्ता लिहून निघून गेल्या. त्या जाताच काकासाहेब मला म्हणाले, चल रघु, आपल्याला त्या डोंगरावर जावे लागेल. जे काही घडलंय त्याची सुरुवात तिकडेच झाली आहे. आता जवळजवळ 11 वाजत आले होते. आम्ही गाडी काढून डोंगराच्या पायथ्याशी लावली आणि पायवाटेने वर चालू लागलो. दाटलेले ढग आता पुढे गेले होते आणि आभाळ स्वच्छ होऊ लागले होते. ऊन जास्त नव्हतं, पण हवा मात्र गार झाली होती. लवकरच वस्ती पार संपली आणि आम्ही घनदाट जंगलात पोहोचलो. आजूबाजूला पानांची सळसळ आणि पक्ष्यांचे आवाज एवढंच ऐकू येत होतं. एका खूप मोठ्या झाडाखाली आम्ही येऊन थांबलो. काकासाहेब डोळे बंद करून उभे होते. सहसा ते असं काही करत असले की मी त्यांना काहीही प्रश्न विचारत नाही. थोड्याच वेळात आपणहून उलगडा होतो. ते एका दिशेने चालू लागले आणि मीही त्यांच्या मागे जाऊ लागलो. आम्ही एका खूप मोठ्या दगडामागे गेलो आणि तिथे आल्या आल्या एक फार विचित्र दर्प हवेत तरळू लागला. थोडं पुढे जाऊन एका ठिकाणी पोचलो आणि काकासाहेब मला म्हणाले, रघु, लाव ताकद, एखादी गुहा किंवा गुप्त जागा इथेच असणार. जरा ही फांदी बाजूला कर आणि हे दगड ढकल.
काही झाडांच्या फांद्या आणि बरेच दगड होते. ते सगळे बाजूला करता करता दमछाक झाली खरी, पण एक वाट दिसली. तळघरात जायला जसा जिना दिसतो तसा एक दगडी जिना दिसायला लागला. चल रघु, आत जाऊ, असं म्हणत काकासाहेब पायऱ्या उतरू लागले. काय चाललंय समजायला मला थोडा वेळ गेला खरा, पण मी भानावर येईस्तोवर काकासाहेब पहिली पायरी उतरून खाली जात होते. मीही त्यांच्या मागे गेलो. जवळजवळ 12-15 पायऱ्या उतरून आम्ही खाली गेलो तर आम्ही एका खोलीत आलो होतो. सर्वत्र अंधार होता आणि एक फार विचित्र वास येत होता. काकासाहेब नेहमी स्वतःसोबत एक लायटर ठेवत. त्यांनी तो पेटवला आणि त्या धगधगत्या उजेडात जे आम्हाला दिसलं ते पाहून मला घाम फुटला. जमिनीवर आणि भिंतींवर वेगवेगळी भेसूर चित्र काढली होती. एका अगम्य भाषेत काहीतरी लिहिले होते. सर्वत्र रक्ताचे डाग होते. राख, तेल, लिंबाचा असा मिश्रित एक वास तिकडे होता. हे असले प्रकार काकासाहेबांसाठी नवीन नव्हते, पण मी खरंच घाबरून गेलो. आणि तेवढ्यात काकासाहेबांनी मला बोट दाखवून कोपऱ्यात पाहायला सांगितले. तिथे नजर जाताच मला चक्कर यायची बाकी होती. तिथे चक्क एक सांगाडा होता. कवटीवर राख होती. इथे सुद्धा रक्त आणि लिंबाचे डाग होतेच. हे सगळं पाहून मला तर काहीच सुचेना. पण काकासाहेब मात्र त्या तळघराची अगदी बारकाईने निरीक्षण करत होते. थोडा वेळ जाऊन ते त्या सांगाड्यापाशी देखील उभे होते. मला पूर्णपणे भानावर यायला थोडा वेळ गेला. काकासाहेब आता बाहेर पडत होते. मीही त्यांच्या मागोमाग बाहेर आलो. बाहेरची थंड हवा आणि स्वच्छ सूर्यप्रकाश आता फारच चांगला वाटत होता. मी काकासाहेबांकडे प्रश्नार्थक नजरेने बघत होतो. ते आता 15 मिनिटे आधी होते तेवढे गंभीर नाही वाटले, पण इतकंच म्हणाले की आता वरुणला भेटून येऊ, मग चित्र अजून स्पष्ट होईल. मी फक्त होकारार्थी मान हलवली. मिसेस देशपांडे यांचा बंगला खरंच प्रशस्त होता. आम्ही फाटकातून आत येताच त्या दाराशी येऊन उभ्या राहिल्या. मिस्टर देशपांडे यांच्याशीही ओळख झाली. ते दोघे खूप तणावाखाली असल्याचे जाणवले. आम्ही सरळ वरुणच्या खोलीत गेलो. वरुण झोपला होता. काकासाहेब आणि मी त्या खोलीची नीट पाहणी करत होतो आणि तेवढ्यात काकासाहेबांना वरुणचा कॅमेरा दिसला. त्यांनी तो उघडून पाहिला. आत रोल होता. त्यांनी तो रोल काढून मला दिला व नीट जपून ठेवायला सांगितलं. आम्ही बाहेर येणार तेवढ्यात जोरदार आवाज झाला. हा आवाज कुत्री भुंकण्याचा होता. देशपांडे कुटुंबांनी एक कुत्री पाळली होती आणि नुकतीच तिला 3 पिल्लं झाली होती. हे 4 जणांचे कुटुंब बेंबीच्या देठापासून भुंकत होते. आम्ही हॉलमध्ये येताच मिसेस देशपांडे चहाचे कप घेऊन आल्या. तोपर्यंत मिस्टर देशपांडे यांनी त्या कुत्र्यांना शांत केलं. आता काकासाहेब आणि मी सोफ्यावर बसलो होतो. आमच्यासमोर मिस्टर अँड मिसेस देशपांडे बसले होते.
काय करायचं हो, तुम्हीच सांगा. काही कळलं का हो तुम्हाला? मिसेस देशपांडे विचारत होत्या. आम्ही आमचं काम करू. आम्ही ते सुरू देखील केलं आहे, पण इतक्यात काही सांगता यायचं नाही. एक मात्र नक्की की तुम्ही काळजी घ्यायला हवी आणि काहीही विचित्र किंवा अगदी नेहमीपेक्षा थोडं जरी वेगळं घडत असेल किंवा घडलं असेल तर आम्हाला सांगा, काकासाहेब त्यांना समजावत होते. आणि तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की मगाशी भुंकत असलेल्या 3 पिल्लांपैकी एक आता हॉलच्या मध्यभागी येऊन बसलं होतं आणि विशेष म्हणजे थेट काकासाहेबांकडे एकटक नजर लावून होतं. मी काकासाहेबांना बोट करून हे दाखवलं आणि आता काकासाहेबांनीही त्या पिल्लाच्या नजरेला नजर दिली. जेमतेम 10 सेकंद झाली असतील, पण ती फार मंद वेगाने गेली. काकासाहेब यांचा ठाम विश्वास असा राहिला आहे की निसर्ग आणि प्राणी यांच्याकडून मिळणारी माहिती किंवा इनपुट हा अमूल्य असतो, पण ज्याला ते समजून घेता आलं तोच त्याचा लाभ घेऊ शकतो. मला माहीत नाही देशपांडे यांना काय दिसलं असेल किंवा मला भास झाला असेल की नाही हेही मी खात्रीने सांगू शकणार नाही, पण त्या पिल्लाचे डोळे चमकले आणि काकासाहेब ताडकन उठले आणि म्हणाले, आत्तापुरतं काम झालंय, आम्ही उद्या येतो. देशपांडेही जरा आश्चर्याने पाहू लागले, बट काहीच बोलले नाही. आम्ही तिथून निघालो आणि रस्त्यात फोटो स्टुडिओमध्ये वरुणच्या कॅमेऱ्याचा रोल देऊन आलो. संध्याकाळी 7ला फोटो मिळतील असं त्यांनी सांगितले. मग घरी गेलो, चहा झाला, संध्याकाळचा नाश्ता झाला. मी फोटो स्टुडिओमधून फोटो घेऊन आलो आणि आता काकासाहेब म्हणाले, ये रघु बस, मला माहीत आहे तुला बरेच प्रश्न पडले असतील. मी होकारार्थी मान हलवली आणि येऊन बसलो. आता नीट ऐक, काकासाहेब सांगू लागले. माझ्या अंदाजाने वरुण त्याच्या सहलीला जाण्याआधी अगदी नॉर्मल होता. प्रॉब्लेमची सुरुवात होते ती तो सहलीवरून परत येतो तेव्हा, म्हणजेच त्या 2 दिवसात काहीतरी घडलं असणार. आता आपण आज सकाळी जे तळघर बघून आलो ती जागा वरुण कॅम्पिंगसाठी गेला होता त्या स्पॉटपासून फार लांब नाही. माझ्या अंदाजाने तो त्या रात्री कुतूहल म्हणून किंवा मस्ती म्हणून त्या तळघरात गेला असणार आणि तिथेच सर्पराजच्या जाळ्यात ओढला गेला. हा सर्पराज कोण? सांगतो म्हणत काकासाहेबांनी लिफाफा उघडला आणि फोटो एक एक करून माझ्यासमोर मांडायला सुरुवात केली. हा सर्पराज आधीही एकदा याच्या धर्मातल्या एकाशी 4 हात करेपर्यंत एक प्रकरण गेलं होतं, बट तसं करण्याची वेळ आली नाही असं सांगत त्यांनी एक फोटो पुढे सरकवला. अग्निकुंडाच्या समोर बसून एक धडधाकट माणूस काहीतरी पुटपुटतोय एवढं त्या फोटोमध्ये स्पष्ट दिसत होतं. सर्पराज वर्णाने काळा असला तरी त्याचे डोळे पाणीदार आणि नजर भेदक होती. दंडावर काहीतरी चित्र आणि सर्प यांच्या आकृत्या गोंदवलेल्या दिसल्या. असा माणूस जर समोर येऊन उभा राहिला तर बोबडी वळायची एखाद्याची.
इतरही 8-10 फोटो होते. जे दिसत होतं ते भयानक होतं, भयंकर होतं, यात शंका नाही. ज्या तळघरात आम्ही सकाळी जाऊन आलो त्या तळघराचे हे फोटो होते, पण रात्री घेतलेले. वरुण त्या रात्री काहीतरी रोमहर्षक करायचं म्हणून तंबू सोडून बाहेर आला आणि या तळघरात होणाऱ्या आवाजांनी आणि प्रकाशामुळे आकर्षित झाला आणि मग तो कॅमेरा घेऊन खाली गेला असणार. सर्पराज हा एक सर्पधर्माचा उपासक आहे. तो त्याच्या दैवताला दर अमावस्येला पूजतो आणि ही पूजा चालू असताना त्याचा रोष ओढवून घेण्याची चूक वरुणने केली. सर्पराजच्या पूजेत व्यत्यय आणला आणि तिथेच सर्पराजने त्याचं जाळं टाकलं. त्याने वरुणचा प्राण हा स्वतःकडे कैद करून घेतला आणि वरुणच्या देहात त्याच्या एका अनुयायाचा प्राण ठेवला. हा अनुयायी कदाचित तो सांगाडा असू शकेल. या अघोरी धर्मात काही काही वेळा अनुयायी जे एखाद्या असाध्य रोगाने पीडित असतात ते स्वतः बळी जायला तयार होतात, तर कधीकधी सर्पराजसारखे क्रूर उपासक त्यांना तसं करायला भाग पाडतात. वरुणचा प्राण देखील तो स्वतःकडे ठेवू शकत नाही, इतकी त्याची कुवतच नाही. मग अशावेळी तो प्राण आजूबाजूच्या कुठल्या तरी नवजात जीवात तात्पुरता ठेवता येतो. वरुणच्या देहात असलेला अनुयायी हा सर्पराजच्या धर्माचा प्रसार करेल. वरुणच्या तरुण शरीराचा आणि उदंड आयुष्याचा फायदा स्वतःच्या कार्यासाठी करेल आणि खरा वरुण हा कुठल्या तरी सामान्य जीवात, अगदी कावळा, कबूतर किंवा कुठल्याही देहात अडकून पडेल. हा विधी त्याने एका अमावस्येला सुरू केला असला तरी हीच व्यवस्था तशीच राहावी यासाठी पुढच्या अमावस्येला उत्तरार्ध विधी करावा लागेल. त्याआधी त्याने वरुणचा प्राण कुठे कैद करून ठेवला आहे हेही शोधावं लागेल आणि त्या जीवाला जपावं लागेल. त्या जीवाला काही झालं तर वरुणला परत आणणं खूप कठीण होऊन बसेल. हे सगळं ऐकून माझ्या डोक्याला तर मुंग्या आल्या आणि आपलं जग हे किती गुंतागुंतीचं आहे हे लक्षात आलं. पण मग वरुणचा प्राण आहे तरी कुठे? मी विचारलं. त्याचं खात्रीपूर्वक उत्तर मी उद्या देईन असं सांगून काकासाहेब परत डोळे मिटून पडून राहिले. मी त्यांना पुढे काहीच विचारलं नाही. दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा सकाळीच देशपांडे यांच्या घरी गेलो. आज वरुण जागा होता. मिसेस देशपांडे त्याला काहीतरी औषध द्यायला त्याच्या खोलीत गेल्या. आम्हीही त्यांच्यासोबत गेलो. वरुण पलंगावर बसून खिडकीबाहेर बघत बसला होता. देशपांडेबाई म्हणाल्या, हा गेले काही दिवस असंच करतोय. फार काही खात नाही, अंगात ताप असतो, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देत नाही, काय करावं काही कळत नाही. काकासाहेबांनी एकदा वळून देशपांडेबाईंना बाहेर थांबायचा इशारा केला. त्या निघून गेल्या. आता खोलीत फक्त आम्ही तिघेच होतो. वरुण, बघ बरं माझ्याकडे, काकासाहेब वरुणला खांद्यावर थोपटून म्हणाले. वरुणने वळून बघितले देखील नाही आणि तेवढ्यात ते कालचंच कुत्र्याचं पिल्लू भुंकत भुंकत खोलीत आलं. थेट काकासाहेबांच्या पायाशी येऊन बसलं.
इतका वेळ शांत असलेला वरुण आता एकदम वळला आणि रागाने त्या पिल्लाकडे पाहायला लागला. तो जोरात रागात काहीतरी म्हणाला. फारच वेगळं काहीतरी, भाषा फारच विचित्र, धड शिवीही म्हणता येईल असं काही नाही, पण त्याचे डोळे रागाने लाल झाले होते. तो पलंगाजवळ ठेवलेली बॅट घ्यायला उठला आणि ती बॅट घेऊन त्या पिल्लाला फटका मारणार इतक्यात काकासाहेबांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि जणू त्याची सगळी शक्ती गळून पडली. तो पुन्हा काकासाहेबांकडे बघत बघत पलंगावर पडून राहिला. त्याला हळूहळू झोप लागली. ते पिल्लू बिचारं घाबरून पळून गेलं. मी आणि काकासाहेब नुसते एकमेकांकडे बघत राहिलो. वरुण आता पूर्ण झोपला होता. आम्ही बाहेर आलो तर मिसेस देशपांडे त्या पिल्लाला उचलून नेत होत्या. ते अगदी भीतीने थरथर कापत होतं. हेही जरा विचित्रच आहे. ही कुत्री आणि यांची तीन पिल्ले म्हणजे वरुणचा अगदी जीव की प्राण. ते जेवलेत हे समजलं की मग हा स्वतः जेवायला बसायचा आणि आता बघा कसा त्यांना हाडहूड करायला लागलाय, देशपांडेबाई सांगत होत्या. हाही प्रकार सहलीनंतर सुरू झाला का हो? काकासाहेब विचारत होते. माझ्या अंदाजाने हो. बरं, मग आम्ही येतो, असं म्हणत काकासाहेब निघाले. बाहेर येताच त्यांनी मला विचारले, रघु, तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. मला काहीच समजत नव्हतं. अरे, वरुणचा प्राण त्या पिल्लामध्ये आहे आणि म्हणून तर सर्पराजच्या अनुयायाचा राग त्यावर आहे आणि वरुणने जे काही रागाच्या भरात अपशब्द वापरले ते त्याच भाषेतले होते जे आपल्याला त्या दिवशी तळघरात दिसली होती. माझ्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला आणि काय भयंकर प्रकार चालू आहे हेही लक्षात आले. मग आता आपण काय करणार आहोत तेही मी ठरवलं आहे आणि त्यासाठी मला तुझी मदत लागणार आहे. नक्की पुढे काय होणार आहे याची मला कल्पना नव्हती, पण जोरदार पद्धतीने घटना घडतील हे मात्र माझ्या लक्षात आलं. घरी जाताच काकासाहेब यांनी काही जुने ग्रंथ आणि पुस्तके काढून ठेवली आणि ते ते घेऊन बसले आणि त्यांनी मला बाजारातून आणून ठेवायच्या वस्तूंची एक मोठी यादी दिली. मी त्या वस्तू आणायला बाहेर पडलो. संध्याकाळ झाली तेव्हा काकासाहेब मला म्हणाले की आता जरा नियोजन करू. मी दिनदर्शिका घेऊन बसलो. हं, तर कधी आहे अमावस्या? येत्या शनिवारी. पण काय होणार त्या दिवशी? मी विचारलं. त्याच दिवशी उत्तरार्धविधी पूर्ण केला जाईल आणि सर्पराजचा अनुयायी कायमचा वरुणच्या देहाचा ताबा घेईल, काकासाहेब थोडं गंभीर होत म्हणाले. मग आपण काय करायचं? तेच मी ठरवतोय. माझ्या अंदाजाने सर्पराज येत्या अमावस्येला त्याच तळघरात उत्तरार्धविधी करेल. तेव्हा वरुण सुद्धा तिकडे हजर असेल. वरुण म्हणजे तो अनुयायी वरुणचा देह तिकडे घेऊन येईल. तेव्हा तूही ते कुत्र्याचं पिल्लू तिकडे घेऊन ये, मग पुढे बघू काय करायचं ते.
यातलं काहीच आम्ही देशपांडेबाईंना सांगायचं नाही असं ठरवलं. फक्त मी जाऊन त्यांना इतकंच सांगून आलो की शनिवारी अमावस्येची वेळ सुरू होताच वरुण आपणहून उठेल आणि डोंगराच्या दिशेने चालू लागेल. तो जाताना त्या कुत्र्याच्या पिल्लासाठी काहीतरी खायला ठेवेल. काहीही झालं तरी त्या पिल्लाने ते खाता कामा नये. पण हे सगळं वरुण करत असताना त्याला काहीही विचारू नका, त्याच्यामध्ये येऊ नका. त्याला जे हवंय ते करू द्या आणि त्याला जाऊ द्या. एकदा का तो गेला की बाहेर मी त्याच्यावर नजर ठेवून असीनच. त्याच्या मागोमाग आपण सगळे जाऊ आणि जाताना ते कुत्र्याचं पिल्लू देखील घेऊन जाऊ. कुत्र्याचा पिल्लाचा या सगळ्याशी काय संबंध हे त्या दोघांना समजले नाही, हे त्यांच्या चेहऱ्यांवरून स्वच्छ दिसत होते. पण काकासाहेब दाखवतील ती पूर्व दिशा असल्याने ते काहीच बोलले नाहीत. शनिवारचा दिवस मावळला. सूर्य डोंगरांच्या मागे गडप झाला. अंधार पसरला आणि जसं काकासाहेब म्हणाले अगदी त्याचप्रमाणे वरुण उठून उभा राहिला. कुत्र्यांची प्लेट त्याने तयार केली आणि दाराजवळ ठेवली आणि त्याने घराबाहेर पडून थेट डोंगरांची वाट धरली. आम्हीही बंगल्याच्या बाहेर लपून बसलो होतो. पुढच्या 10 मिनिटात त्याच्या मागोमाग देशपांडे कुटुंबीय, मी आणि एका छोट्या पिंजऱ्यात ते कुत्र्याचं पिल्लू असे सगळे निघालो. वरुणने गाडी डोंगराच्या पायथ्याशी लावली आणि तो पायवाटेने वर जाऊ लागला. त्याच्या मागे मागे आम्ही चौघेही चढू लागलो, अर्थात त्याला पत्ता न लागू देता. काकासाहेब आधीच तंबू ठोकून तयार होते. त्यांनी सगळं सामान आणून ते मांडून ठेवलं होतं. तळघरात सर्पराज देखील पूर्ण तयारी करून बसला होता. वरुण यायचीच तो वाट पाहत असावा. आम्ही तंबूमध्ये आलो आणि पिंजरा काकासाहेबांच्या हातात दिला. काकासाहेबांनी पिंजऱ्याचे दार उघडले आणि ते पिल्लू हातात धरले. पुन्हा एकदा मला दिसलं की काकासाहेबांकडे बघताना त्या पिल्लाचे डोळे चमकले. काकासाहेबांनी त्या पिल्लाच्या अंगाला कसला तरी एक अंगारा लावला, लावला नव्हे, जवळजवळ फासलाच. मी बाहेर येऊन पाहिलं, वरुण आता तळघरात जायला निघाला होता. आज तिथे थोडेच दगड होते. वरुण खाली गेल्याचे दिसले आणि ते सांगायला आम्ही तंबूत परत आलो. इथे काकासाहेब देखील तयारीत होते. हातात काही जुने कागद, एक पुस्तक, एक छोटी बाटली, एक दुसरा पिंजरा ज्याबद्दल त्यांनी मला तरी सांगितलं नव्हतं आणि एक धगधगती मशाल घेऊन ते तयार होते. आपण जिन्यातच दबा धरून बसू. त्यांनी अग्नी पेटवला की आपण आत घुसायचं. लक्षात ठेव, तुला त्या पिंजऱ्यातून ते पिल्लू बाहेर काढून धरायचे आहे, त्याला काहीही होऊ न देता. आणि तो दुसरा पिंजराही सोबत घे, काकासाहेब सांगत होते. मी होकारार्थी मान हलवली. आम्ही तळघरातच जिन्यांपाशी पोहोचलो. आत एका अगम्य भाषेत मंत्रोच्चार केले जात होते. अंधार होता आणि एका क्षणी एकदम अग्नी पेटला आणि उजेड झाला. सर्पराज आणि वरुण या दोघांच्या सावल्या भिंतीवर दिसू लागल्या.
आम्ही हळूहळू आत आलो. अजूनही आम्ही आल्याची चाहूल कोणालाही लागली नव्हती. अग्नी धडधडत होता. सर्पराज आणि वरुण दोघेही समोरासमोर बसून हसत होते. त्यांचे हास्य हे फार क्रूर होते. एका दुष्ट योजनेला ते सुरुवात करणार होते. आणि तेवढ्यात काकासाहेब समोर आले आणि सोबत आणलेल्या पुस्तकातून जोरजोरात मंत्र वाचायला त्यांनी सुरुवात केली. वरुण आम्हाला पाहून अक्षरशः गांगरून गेला. सर्पराज देखील आम्ही येऊ या अपेक्षेने जागच्या जागी खिळून राहिला. ते मंत्र वरुणला तर ऐकवत नव्हते. तो फक्त कानावर हात धरून बसला होता. मंत्र संपताच मी काकासाहेबांच्या हातून ती बाटली घेतली आणि त्या अग्नीवर ओतली. तो अग्नी विझत गेला. एक विचित्र दर्प सर्वत्र पसरला. आता मी ते कुत्र्याचे पिल्लू बाहेर काढले आणि त्याला बघताच वरुणचे डोळे विस्फारले. तू तर आत्तापर्यंत मेला पाहिजे होतास, वरुण ओरडला. त्याचे डोळे लाल झाले होते. अरे हा मेल्याशिवाय आपलं काम पुढे कसं होणार? अरे दिलेली कामं आधी नीट करा आणि मग स्वप्न बघा अखंड सर्पराज्य जगभर पसरवण्याची. सर्पराज वरुणवर खेकसला. त्याला विलक्षण राग आला होता. आम्ही बरं त्याला मरू देऊ. तसं झालं तर वरुणचा प्राण कायमचा बिनदेहाचा भटकत राहील आणि तू आहेसच की इथे त्याच्या प्राणावरती ताव मारून बसायला. तुला काय वाटलं, तुझं हे कारस्थान मला समजणार नाही? काकासाहेब गरजले. तुला ठाऊक आहे तर की खरा वरुण त्या पिल्लाच्या देहात अडकलाय, सर्पराज दाढीवरून हात फिरवत म्हणाला. मला तुझे सगळे डावपेच माहीत आहेत आणि मी ते कधीच यशस्वी होऊ देणार नाही, काकासाहेब ठाम आवाजात म्हणाले. तुला कल्पना नाही तू कोणाच्या वाटेला जातो आहेस. आमचं विष तू जन्मात पचवू शकणार नाहीस, सर्पराज काकासाहेबांना आव्हान देत म्हणाला. त्याने स्वतःचा हात वरुणच्या हातात घेतला आणि ते दोघंही मांडी घालून खाली बसले. त्यांचे डोळे बंद होते, पण पुढच्या क्षणी ते उघडले आणि त्यात बुबुळे नव्हती. त्यांनी तोंड उघडलं आणि दोन जहरी साप त्यातून बाहेर आले. हे साप आपल्या आणि त्या पिल्लाच्या जीवावर उठलेत हे न ओळखण्याइतपत मूर्ख मी नक्कीच नव्हतो. पण त्या क्षणी दुसरा पिंजरा उघड अशी आज्ञा काकासाहेबांनी दिली आणि मी देखील ती पाळली. कठीण परिस्थितीमध्ये आणि खास करून जीवावर बेतले असताना माणूस जास्त चपळाईने काम करतो हे मी ऐकून होतो, पण आज अनुभवही आला. मी पिंजरा उघडताच त्यातून दोन मुंगूस बाहेर पडले. या दोन्ही मुंगुसांच्या अंगाला देखील तसाच अंगारा फासण्यात आला होता. त्या दोन मुंगुसांच्या तावडीत ते दोन साप सापडले आणि त्या मुंगुसांनी अक्षरशः त्यांचा फडशा पाडला. तसा होताच वरुण आणि सर्पराज या दोघांचेही देह जे मांडी घालून बसले होते ते आता जमिनीवर कोसळले. ते पिल्लू देखील चक्कर आल्यासारखे करत होते. आम्ही दोघे धावत गेलो आणि वरुणला धरून वर आणलं. त्याला आम्ही आमच्या तंबूत आणलं. त्याच्या डोक्यालाही तो अंगारा लावला. त्याच्या तोंडावर पाणी मारताच त्याला शुद्ध आली. आई, बाबा, आपण इथे काय करतोय? हे दोघे कोण आहेत? काय चाललंय काय? त्याला अनेक प्रश्न पडले होते. देशपांडेबाई, आता वरुणला घरी न्या. त्याला गेल्या 3-4 आठवड्यात घडलेला कुठलाच प्रकार आठवणार नाही, काकासाहेब म्हणाले.
देशपांडे वरुणला घेऊन गेले. पिंजऱ्यात ते पिल्लूही घेऊन गेले. मी आणि काकासाहेब परत तळघरात गेलो. सोडलेले मुंगूस आता कोपऱ्यात बसले होते. त्यांना चांगले भले मोठे साप खायला मिळाले होते. आम्हाला पाहताच त्यांनी वर धूम ठोकली आणि ते जंगलात पसार झाले. सर्पराजचा देह अजूनही पडून होता. काकासाहेब, याचं काय करायचं? याला इथेच अग्नी देऊ आणि जमलं तर हे तळघर देखील नष्ट करू, जेणेकरून हा विधी निदान इथे तरी परत करता येणार नाही, काकासाहेब म्हणाले. मी तंबूत गेलो आणि केरोसिनच्या बाटल्या घेऊन आलो. काकासाहेबांनी चोख तयारी केली होती यात शंका नाही. आम्ही सगळीकडे केरोसिन टाकून वर येता येता जळती काडी टाकली, दगड लावले. ते आतलं तळघर निदान 2 तास तरी अग्नितांडवात होरपळत राहिलं असेल असं मला वाटतं. घरी आलो तेव्हा देशपांडेंचा फोन आला. वरुण आता अगदी नीट बोलतोय आणि सगळं खातोय पितोय. तुमचे खरंच किती धन्यवाद मानावे तेवढे कमी आहेत. पण त्या कुत्र्याच्या पिल्लाचा काय संबंध होता हो? मिस्टर देशपांडे विचारत होते. अहो देशपांडे, तपशिलात जाऊन आता काय होणार आहे? झालं ते विसरा आणि तुम्ही एका खूप मोठ्या संकटातून वाचले आहात यासाठी देवाचे आभार माना, काकासाहेब म्हणाले. थोडा वेळ अजून बोलून त्यांनी फोन ठेवून दिला. त्या रात्री चहा घेताना एक विलक्षण समाधान जाणवले होते. एक महाभयंकर अध्याय संपला होता आणि आम्ही यशस्वी झालो होतो. अरे रघुदादा, लक्ष कुठे आहे तुझं? मी खास छोटा जॅकी तुला दाखवायला घेऊन आलोय, असं म्हणत तो मुलगा मला गदागदा हलवत होता आणि त्या मुलाने माझ्या हातात कुत्र्याचं एक छोटंसं पिल्लू दिलं. धन्यवाद. ही कथा तुम्हाला आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला या कथेत काय आवडलं किंवा आम्ही काय सुधारणा करू शकतो हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्कीच कळवा. रहस्य उलगडताना चॅनलतर्फे आम्ही अजून चांगल्या चांगल्या किंवा उत्तम उत्तम रहस्यकथा, भयकथा, गूढकथा या नक्कीच तुमच्यासमोर घेऊन येऊ. चॅनल बघत राहा, कथा ऐकत राहा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट्समध्ये नक्कीच कळवा कुठल्या विषयांवरच्या कथा तुम्हाला ऐकायला आवडतील ते देखील आम्हाला कळवा. आम्ही त्या हिशोबाने लिखाण करून तशा कथा सादर करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. Thank you. Thank you so much.